श्रोते हो नमस्कार, तुम्ही ऐकताय radio Vishwas ninety point eight community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज आणि मी आहे आर जे श्रद्धा, अर्थातच वारली चित्रकलेवरची श्रद्धा अशी आर जे श्रद्धा. श्रोते हो, रेडिओ विश्वासच्या माध्यमातून आपण विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलवत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो, त्यांचा आजवरचा प्रवास जाणून घेत असतो आणि आतापर्यंत आपण अनेक आसामींना भेटलेलो आहोत. त्यापैकीच एक मोठं नाव म्हणजे डॉक्टर दिलीप सातभाई, जे कायद्यातील तज्ज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. पुणे या ठिकाणी त्यांची प्रॅक्टिस आहे आणि पुण्यामध्ये त्यांची D V Satbhai and company या नावाने फर्म सुद्धा आहे आणि अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यामध्ये घमंडी पुरस्कार असेल, नेहरू मेमोरियल विशेष पुरस्कार असेल, अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सी ए म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. तर एकूणच आपण त्यांचा परिचय जाणून घेतला, ह्या विषयावरती त्यांच्याशी सविस्तर गप्पा मारणार आहोत. त्यासोबतच आज माझ्यासोबत आहेत कायदेशीर सल्लागार नितीन डोंगरे सर, तर त्यांचाही मी परिचय करून देते. नॉर्थ महाराष्ट्र महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष ते आहेत आणि एकोणावीसशे नव्वद पासून कोपरगाव, येवला आणि नाशिक येथे आयकर आणि कायद्याचे सल्लागार म्हणून ते कार्यरत आहेत. अशा दोनही आसामींचं मी अतिशय मनपूर्वक स्वागत करते आणि गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी आपण त्यांचं स्वागत करूया. सर, अतिशय मनपूर्वक स्वागत तुम्हा दोघांचंही आणि अतिशय व्यस्त शेड्यूलमधून तुम्ही आज इथे आलेला आहात आणि आमच्याशी गप्पा मारणार आहात, त्याबद्दल मी आधीच तुमचे आभार मानते.
धन्यवाद.
मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे, जेवढं माझं वय आहे तेवढा त्यापेक्षा जास्त तुमच्या दोघांचाही अनुभव आहे. तर आज आमच्या श्रोत्यांना भरपूर माहिती मिळणार आहे तुमच्याकडून आणि अर्थात मला सुद्धा. तर अर्थकारण हे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. जेव्हा आपल्याला आपण सज्ञान होतो तेव्हा पहिल्या आपल्याला ओळख होते ती पैशाची. लहान मुलांच्या हातात जरी नोट दिली तरी ते पटकन देत नाही, मुठीत पक्क पकडून ठेवतं. आणि असं आपल्या जिव्हाळ्याचा विषय असलेला पैसा आणि तो कशा पद्धतीने गुंतवायचा, त्याची योग्य विल्हेवाट कशी लावायची, तो इन्व्हेस्ट कसा करायचा, ह्या विषयावरती आपलं खूप हातोटी आहे. तर ह्याच संदर्भातले अनेक प्रश्न मला सुद्धा पडलेले आहेत आणि आपल्या श्रोत्यांना सुद्धा त्याची आज उत्तरं मिळणार आहेत. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की अर्थसंकल्प जाहीर झाला फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि निर्मला सीतारामन ज्या आदरणीय अर्थमंत्री आहेत आपल्या भारताच्या, तर त्यांनी बारा लाखांपर्यंतचं जे उत्पन्न आहे ते करमुक्त असणार आहे अशी घोषणा केली. तर नेमकं याबाबत काय तुम्हाला सांगावं असं वाटतं, काय मार्गदर्शन कराल तुम्ही या विषयावरती?
अगदी योग्य प्रश्न आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. यावर चर्चा आणि व्यापक माहिती असणं पण गरजेचं आहे. इतिहास, भारताच्या इतिहासात सर्वप्रथम इतका मोठं बेनिफिट दिलेलं किंवा इतका मोठा फायदा दिलेला हे पहिला अर्थसंकल्प आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि यामुळं पूर्वीच्या काळी जे दोन हजार, पाच हजार, दहा हजार रुपयाची मर्यादा वाढली जात होती, एकदम सात लाखावरनं बारा लाख रुपयापर्यंत उडी मारणं हे नक्कीच मोठं धारिष्ट्याचं पाऊल आहे.
हम्म
आणि म्हणून हे अंदाजपत्रक अतिशय धाडसाचं होतं असं मला मला काही हे वाटत नाही, आता याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे असा की बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न करमुक्त आहे का, तर करमुक्त नाही आहे, ते करपात्र नाही असा त्याच्यातला अर्थ आहे. एक्झम्प्ट आहे का, ते एक्झम्प्ट नाही आहे, फक्त ते टॅक्सेबल नाही हा त्याच्यातला मुद्दा लक्षात घ्या. कारण चालू वर्षी जी नवीन कर प्रणालीमध्ये करमर्यादा थ्रेशोल्ड लिमिट जी घातलेली आहे ती चार लाख रुपये आहे. म्हणजे चार लाख रुपयाच्या वरचं उत्पन्न जे असेल ते आता टॅक्सेबल असणार नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतरचं जे उत्पन्न जे आहे ते बारा लाख रुपयापर्यंत टॅक्स रिबेट खाली करमुक्त होणार आहे, म्हणजे करपात्र होणार नाही आहे. लोकांना एक्झम्पशन आणि नॉन टॅक्सेबिलिटी याच्यातला लोकांना फरक कळत नाही आणि म्हणून हा कदाचित त्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. जे वेतनधारक आहेत त्यांना पावणे तेरा लाख रुपयापर्यंत टॅक्स येणार नाहीये आणि हा एक मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. वेतनधारकांना हा एक मोठी बाउंटी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तीच गोष्ट वकील, चार्टर्ड अकाउंटंट, डॉक्टर किंवा सिमिलर अदर व्यावसायिक कोणी जे असतील तर त्यांना या बदलामुळं जवळजवळ चोवीस लाख रुपयापर्यंत टॅक्स येणार नाहीये.
हम्म. बर.
म्हणजे हा फार मोठा महत्त्वाचा बदल या संदर्भात झाला आहे. कारण फॉर्टी फोर ईडी हा जो सेक्शन आहे याच्यात प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन मानलं जातं आणि जेवढं तुम्हाला पैसे मिळतील त्याच्या पन्नास टक्क्यावरच टॅक्स लावला जातो.
हम्म, हम्म, हम्म.
आतापर्यंत हा कायदा अजूनही आहे, पण गेल्या वर्षी तो फक्त सात लाख रुपयापर्यंत होता, म्हणजे चौदा लाख रुपयाचं उत्पन्न माफ होतं. आता एकदम बारा लाख रुपयाचं उत्पन्न माफ झाल्याने चोवीस लाख रुपयापर्यंत त्यांना आता टॅक्स येणार नाहीये. हा फार एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जे छोटे बॉरोवर्स आहेत किंवा छोटे आपण कॉन्ट्रॅक्टर म्हणतो त्यांना पूर्वी एक कोटी रुपयापर्यंत उत्पन्न असलं तर त्यांना टॅक्स भरावा लागायचा. आता दीड कोटी म्हणजे आठ टक्के त्यांचे जर प्रिझम्प्टिव्ह टॅक्स असेल तर साधारणतः दीड कोटी रुपयेपर्यंत त्यांचा टर्नओव्हर गेला तरी काही रुपये त्यांना एक रुपया देखील द्यावा लागणार नाहीये.
हम्म, हम्म.
हा एक नवीन बदल यामध्ये आहे. आणि जर सर्व बँकिंग ट्रान्झॅक्शन मार्फत जर तुम्ही कर वसूल करणार असाल तर ती लिमिट सहा टक्क्याप्रमाणे जवळजवळ दोन कोटी रुपयापर्यंत जरी तुमची रक्कम गेली तरी ती करपात्र असणार नाही. हा माझ्या दृष्टीने फार एक महत्त्वाचा आणि मोठा बदल आहे. आणि या दृष्टीने निर्मला सीतारामन मॅडमना कोणत्याही परिस्थितीमध्ये धन्यवाद द्यायला पाहिजे, हे मात्र फार महत्त्वाची गोष्ट आहे.
नक्कीच अतिशय क्लिष्ट आणि किचकट असा मुद्दा तुम्ही सर्वसामान्य आमच्यासारख्यांना गणित फार कळत नाही त्यांना छान समजेल अशा भाषेत समजून सांगितलं सर. तर मला तुम्हाला असं विचारायचं वाटतं की केंद्र सरकारने पॅन टू पॉईंट झिरो ही संकल्पना आणली आणि हे नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यामुळे पॅन कार्ड मध्ये कोणते बदल होणार आहेत?
अतिशय व्यावहारिक आणि अतिशय उत्तम प्रश्न तुम्ही विचारला आहे. कारण आजकाल असं सगळ्या ठिकाणी वाटू लागलंय की बा पॅन कार्ड जुनंच चालणार आहे का नवीन घ्यावं लागणार आहे, ई पॅन घ्यावा लागणार आहे का नाही घ्यावा लागणार आहे.
हो. <laughs>
तर या संदर्भात सरकारने जे काही घोषणा केली आहे त्या घोषणेच्या अनुसरून टू झिरो हा काही सरकारचा जो एक प्लॅन आहे त्याच्यामध्ये डायनॅमिक पॅन कार्ड असा त्याच्यातली संकल्पना आहे. म्हणजे गतिमान पॅन कार्ड असणार आहे, अशी ती संकल्पना आहे.
बर
आणि या पॅन कार्डमुळे काय होणार आहे की जे आता सध्या जे स्टॅग्नंट तुमचं पॅन कार्ड आहे, म्हणजे एकदा माहिती दिली की परत त्याच्यात बदल सरकारमार्फत किंवा इतर कोणामार्फत होत नाही, त्यामुळे तुमच्यात होणारे जे बदल आहेत, तुमच्यात होणारे जी काही माहिती आहे ती जर कोणाला पाहिजे असेल किंवा बँकांना किंवा इतर लोकांना कोणाला पाहिजे असेल तर ती आता क्यू आर कोड म्हणजे क्विक रिस्पॉन्स कोड जो आहे त्या कोडद्वारे आता तुम्हाला पॅन कार्ड मार्फत तुम्हाला माहिती करून घेता येणार आहे.
बर
आणि या दृष्टीने हा बदल जो आहे हा बदल फार व्यावहारिक आणि उत्तम आहे. प्रत्येक पॅन कार्ड धारकाने नवीन पॅन टू झिरो नवीन पद्धतीमध्ये घ्यावं असा माझा तरी आग्रह प्रत्येकाला राहील, कारण जेणेकरून तुम्ही मॉडर्नाइज व्हाल, तुमची माहिती सगळी अप टू डेट असेल, बाकीची जी काही तुम्हाला माहिती लागणार आहे ती पण अप टू डेट असणार आहे. आता या संदर्भात एक छोटा बदल मला तुम्हाला निदर्शनाला आणायचा आहे की एक मे दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रामध्ये जन्मलेले जी काही व्यक्ती आहे त्याला काही बाबतीत आई वडिलांच्या वडिलांच्या नावाबरोबर आईचं नाव घालणं त्यांच्या प्रथम नावाबरोबर हे आता बंधनकारक करण्यात आलं आहे. म्हणजे इतक्या दिवस ऐच्छिक होतं, आता एक मे नंतर दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या म्हणजे अगोदर जे आहे त्यांना तो अजून ऐच्छिकच आहे, त्यामुळं कंपल्शन हे कुठे अशातली गोष्ट नाही आहे.
बर हम्म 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 बर
पण जन्म मृत्यूचा दाखला, शिधा चा दाखला किंवा तुम्हाला शाळेत जायचं असेल तर त्याचा दाखला, अशा प्रत्येक ठिकाणी आता तुम्हाला तुमच्या वडिलांच्या प्रथम नावाबरोबर तुमच्या आईचं प्रथम नाव तुमच्या प्रथम नावानंतर लावा लागणार आहे.
हम्म हम्म
म्हणजे पहिलं नाव तुमचं, तुमच्या आईचं प्रथम नाव पहिलं आणि नंतर आणि मग तुमच्या आई वडिलांचं नाव प्रथम.
हो
आता या संदर्भात हा जो काही बदल झाला आहे हा बदल सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेसनी डायरेक्टली ॲक्सेप्ट केला आहे आणि त्या प्रमाणात फॉर्टी नाईन ए आणि फॉर्टी नाईन डबल ए हा जो पॅन कार्ड ॲप्लिकेशनचा फॉर्म आहे त्यामध्ये सकृत दर्शन मोठा बदल केला असून आईचं नाव देखील तुमच्या इच्छेप्रमाणे त्यामध्ये ॲड करता येणार आहे असा बदल त्यांनी आता या फॉर्ममध्ये केला आहे. त्यामुळं ज्या व्यक्तींना आपल्या आईचं नाव आपल्या पॅन कार्डमध्ये घेणं आवश्यक असे वाटत असेल तर त्यांनी नवीन वयाच्याप्रमाणे ॲप्लिकेशन करून आपल्या आईचं नाव आपल्या वडिलांच्या नावाच्या बरोबर हे करून नवीन सुधारित पॅन कार्ड आपल्याला आता घेता येणार आहे आणि ती असणं ही आपली उद्याची ओळख असेल हा पण एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आपण लक्षात घेतला पाहिजे. कारण आज आता आपण आईचं नाव घेत नाहीये, पण उद्या अशी वेळ येणार आहे की आईचं नाव तुमच्याबरोबर जपणं ही पण काळाची गरज ठरणार आहे.
बरोबर. हम्म
आता याच्यात एक त्रुटी फक्त अशी राहिली आहे ती विवाहित स्त्रियांच्या संदर्भात आहे.
बर
पॅन कार्ड जे आहे हे परमनंट रेकॉर्ड म्हणून मानलं जातं.
हम्म
आता विवाहित स्त्रियांच्या संदर्भात काय होतंय की काही विवाहित स्त्रिया आपल्या पतीचं नाव घालण्याचा आग्रह धरतायत. त्यांना माझी अशी सूचना राहील की बा तुम्ही वडिलांच्या नावाबद्दल आपल्या तुमच्या पतीच्या नावाबद्दल आग्रही राहू नका, कारण हा परमनंट अकाउंटचा रेकॉर्ड आहे, परमनंट तुमचं रेकॉर्ड आहे. कारण स्त्रिया त्यांचा पती बदलू शकतात पण आई वडील बदलू शकत नाही. आणि सरकारच्या दृष्टीने हा फार महत्त्वाचा बाब आहे की तुमचं जे रेकॉर्ड आहे, तुमची जी माहिती आहे ही कायमस्वरूपी कशी राहील या दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
हम्म हं.
आणि या गोष्टी जर आपल्याला परिपूर्णतेने पुढे न्यायच्या असतील तर ऐच्छिक प्रकारामध्ये सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन करणं गरजेचं ठरेल. सरकारी वेबसाईटमार्फत जर तुम्ही गेलात तर त्याला कुठलीही किंमत लागणार नाही आहे. फक्त तुमचं नाव बदलायचं असेल, आईचं घालायचं असेल तर त्याला पैसे लागतील, पण बाकीचं मॉडिफिकेशनला सरकारी वेबसाईटमार्फत पैसे नाहीत. पण एन एस डी एल किंवा तुमच्या बाकीचे यू टी आय मार्फत जर तुम्ही जर घेतले तर त्याला मात्र सशुल्क आहेत त्या, त्याला कोणतीही तुम्हाला मोफत स्वरूपाची सुविधा त्यामध्ये मिळणार नाही आहे.
हं, हं.
त्यामुळे ॲडवाईस असंच राहील की बाबा ज्यांना शंभर दीडशे रुपये खर्चण्याची ताकद आहे त्यांनी त्यांचं पॅन कार्ड बदलून घ्यावं, आपला लेटेस्ट फोटो त्याच्यामध्ये घालावा, कारण लहानपणचा फोटोवरनं तुम्ही ओळखू येणार नाही, त्यामुळे मोठ्या पद्धतीचा जो फोटो असेल तो त्याच्यात ॲड करा. त्याची पण सुविधा या नवीन पॅन कार्डमध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. त्यामुळे त्या दृष्टीने हा बदल सर्वांनी अंगीकार करणं हे माझ्या दृष्टीने एक नवीन मेसेज कॉमन माणसाच्या दृष्टीने मी देतो आहे.
वा, संभ्रम या निमित्ताने दूर झाला असेल, इतकी सविस्तर आपण माहिती दिली आणि त्याचे फायदे काय आहेत हे सुद्धा पटवून सांगितल्यामुळे नक्कीच त्याच्यावरती भर दिला जाईल. तर तुम्हाला अजून एक प्रश्न असा विचारायचा वाटतो की अबुधाबी आणि सिंगापूरमध्ये असणाऱ्या निवासी भारतीयांनी भारतातील म्युच्युअल फंडात केलेल्या गुंतवणुकीतून मिळालेले जे काही कोट्यावधी रुपयांचं उत्पन्न आहे तर ते प्राप्तिकर कायद्याला अंतर्गत करपात्र आहे का नाही आणि काय याबद्दल नेमकं सांगाल?
अगदी उत्तम मुद्दा आहे, कारण यामध्ये मिळणारं जे काही अबुधाबी किंवा सिंगापूर या देशामधलं जे काही उत्पन्न आहे त्याच्यामध्ये जे काही भारतीय निवासी लोक आहेत हे कसे असतात की ते प्र प्रत्यक्षात परदेशात राहतात, पण त्यांची इन्व्हेस्टमेंट त्याची इंडियामध्ये करतात.
हं. हो.
आता याच्यामध्ये काय प्राप्तिकर कायद्यामध्ये तरतुदी अशा आहे की तुम्ही कुठेही असला पण भारतामध्ये तुमची गुंतवणूक असली तर ती भारतामध्येच करपात्र होणार. पण या दोन देशातल्या किंवा संयुक्त अरब अमिराती किंवा आखाती देशामध्ये राहणारे जी लोक आहेत यांच्या संदर्भात भारतीय सरकारने त्यांच्यामध्ये जे काही पैसे जमा होतात, मोठ्या प्रमाणामध्ये जमा होतात, कारण हे कर स्वर्ग देश मानले जातात, टॅक्स हेवन म्हणून मानले जातात, तिथे टॅक्स अजिबात लागत नाही, म्हणून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पुंजी निर्माण होते आणि ती पुंजी त्या देशामध्ये ठेवण्यापेक्षा आपल्या भारतामध्ये येऊन जर भारताची अर्थव्यवस्था वाढणार असेल तर ते आपल्या दृष्टीने चांगलं आहे.
हं. बरोबर. हं. हं.
आणि म्हणून काय होतंय की परदेशातले जी संयुक्त अरब अमिरात आहे किंवा सिंगापूर असे जे देश आहेत यांच्याबरोबर Bharat double taxation avoidance agreement करतो आणि या डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंटमधले ज्या करार असतो हा दोन व्यक्तीमधला नसतो तर दोन देशामधला असतो. आणि म्हणून या दोन देशामधल्या ज्या काही तरतुदी आहेत या तरतुदी प्राप्तिकर कायद्याला ओव्हरराईड करतात.
अच्छा.
त्यामुळं प्रत्यक्षात जरी भारतात उत्पन्न मिळालं असलं त्यांना तरी कंट्री ऑफ रेसिडेन्समध्ये ते टॅक्सेबल असतंय आणि ज्या कंट्री ऑफ रेसिडेन्समध्ये टॅक्सेबल आहे तिथं टॅक्सच नाही आहे.
हम्म.
त्यामुळे प्रत्यक्षात जरी तिकडं उत्पन्न करपात्र होणार असलं, तिथं करच नाही म्हटल्यावर त्याचा प्रश्नच येत नाही. पण ॲग्रीमेंट काय होतं की ज्या ठिकाणी तो करपात्र निवासी राहणार असेल त्या ठिकाणी कर वसूल केला जाईल. तो आता भारतात राहतच नाही, तो परदेशात राहतोय, त्यामुळे त्या देशाचा जो काही कर दर असेल तो लागेल.
बरोबर.
तिथं कर दर शून्य असेल तर शून्य लागेल. आणि म्हणून भारतामध्ये जरी गुंतवणूक केली, भारतामध्ये जी जरी टॅक्सेबल असली तरी प्रत्यक्षात सदर व्यक्तीचं जे उत्पन्न आहे हे पूर्णतः करमुक्त असतंय. आणि आता रिसेंटली तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, कोट्यावधी रुपये, परवाच एक साडेसहा कोटी रुपयाची रक्कम एका अनिवासी करदात्याने एक्झाम म्हणून I T I T ट्रायब्युनलकडनं माफ करून घेतली. म्हणजे सांगायचं हेतू हा की डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंटमध्ये ज्या कलमं असतील ती कलमं प्राप्तिकर कायद्यातील कलमाला ओव्हरराईड करतात आणि म्हणून परदेशातल्या लोकांनी इंडियामध्ये ठेवलेली जी काही रक्कम आहे ही म्युच्युअल फंडातली फक्त सिक्युरिटीजमधली फदलं एक्झम्प्ट राहणार आहे.
हम्म.
बाकीच्या ज्या काही एफ डीज वगैरे ज्या असतील त्याच्या संदर्भात जर समजा करार नसेल तर ते मात्र भारतामध्ये टॅक्सेबल होईल. पण म्युच्युअल फंडाच्या संदर्भात हा स्पष्ट नियम भारत, संयुक्त अरब अमिराती आणि सिंगापूरमध्ये झाला असल्यामुळं तो जे काही उत्पन्न तिथल्या निवासी भारतीय निवासी भारतीय असणाऱ्या परदेशी अनिवासी लोकांना असेल ती मात्र पूर्णतः करमुक्त असणार आहे.
वा, नक्कीच प्रत्येकाला हायसं झालं असेल याच्यामुळे. <laughs> तर कर सल्लागार नितीन डोंगरे सर सुद्धा आहेत आणि त्यांच्याशी सुद्धा मी गप्पा मारणार आहे. तर सर, सगळ्यात पहिला माझा प्रश्न असा आहे की प्रत्येकालाच कर भरणं हे फार जीवावर येतं, की टॅक्स भरायची वेळ आली की कुठेतरी नकोसं वाटतं. मग अशा वेळेला आपण बरेच काही त्याच्यामध्ये युक्त्या काढत असतो, काहीतरी कर न भरता यावा यासाठी काहीतरी काहीतरी करत असतो. तर हे हे कृत्य करणं कितपत योग्य आहे की त्याच्याने काही तोटा होऊ शकतो, काय सांगाल याबद्दल?
एक भारतीय नागरिक या नात्याने प्रत्येक करदात्याने, मग आता करदाता म्हणायचं कुणाला, तर करदाता म्हणजे कोण, तर त्याला करपात्र उत्पन्न मिळालं तर तो करदाता म्हटला पाहिजे.
हम्म. हा, बरोबर,
काय होतंय, इतर कायद्याप्रमाणे आयकर कायदा हा एक गुंतागुंतीचा कायदा आहे असा सर्वसामान्य माणसाचा एक समज झालेला आहे.
अगदी अगदी,
तो कायदा खूप गुंतागुंतीचा आहे बुवा, आणि काय केलं की आयकराचं रिटर्न भरलं ते चुकलं तर मग आपल्याला नोटीस येईल.
हा,
नोटीस म्हटलं की त्यांचं धाबं दणाणतं आणि ती लोक विवरणपत्र भरण्यासाठी आणि मुळामध्ये सरकारकडे जाण्यासाठी घाबरतात.
बरोबर, हा,
आपलं उत्पन्न करपात्र आहे का नाही, भरू का नको.
हम्म.
आता मुळामध्ये ते कर कर कराचं रिटर्न, ते विवरणपत्र आपण ज्याला म्हणतो ते भरणं, त्याचं जर उत्पन्न तेवढं करपात्र नसेल तर भरणं गरजेचं पण नाही, परंतु आपण इथे असंही म्हणू शकतो की अयोग्य नसलं तरी योग्य पण आहे आणि अयोग्य पण आहे.
हम्म. बरं.
कारण तुम्ही विवरणपत्र भरलं पाहिजे, कारण विवरणपत्र भरल्याचे जे फायदे सांगितले जातात ते फायदे खूप मोठे फायदे आहेत की तो करदाता म्हणून ओळखला जातो, ही पहिली गोष्ट.
हं. बरं, बरं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याचा सिबिल रेटिंग एक वाढत चालतो. बँकेमध्ये त्याला कर्ज घ्यायचं आहे, त्याला बँकेमध्ये जायचं आहे, त्याला हाऊसिंगचं कर्ज घ्यायचं आहे, त्याला इतर काही फायदे घ्यायचे आहेत, तर या प्रत्येक ठिकाणी हे तर काही नाही की मोटार ॲक्सिडेंट कायदा जो आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा, तर या कायद्यानुसार जर असं बघितलं जातं की जो मयत झाला व्यक्ती त्या ॲक्सिडेंटमध्ये किंवा त्या अपघातामध्ये मृत झाला, मृत पावला, तर त्याचे वारसदार जेव्हा त्या मृत व्यक्तीच्या बाबतीमध्ये कोर्टामध्ये अर्ज दाखल करतात की आम्हाला नुकसान भरपाई प्राप्त व्हावी, अशा वेळेस कोर्ट मल्टीप्लायर सिस्टीम वापरते.
हं.
आणि अशी मल्टीप्लायर सिस्टीम वापरत असताना त्या करदात्याने जर त्याचं आयकर विवरणपत्र भरलं असेल तर त्याचं उत्पन्न किती आहे, त्याचं वय आज किती होतं, मृत्यू पावला त्या मृत्यू समय त्याचं वय किती होतं, या अनुषंगाने त्या मल्टीप्लायर पद्धत वापरून त्याला त्याच्या दहा पट पंधरा पटापर्यंत पैसे मिळू शकतात.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे साधारणपणे पाच लाख रुपयाचं त्याचं जर इन्कम असेल, त्यांनी इन्कम टॅक्सचं रिटर्न भरलं असेल पाच लाख रुपयाचं, तर त्याला कमीत कमी त्याच्या वारसांना पन्नास लाख रुपयाचा बेनिफिट होऊ शकतो.
बरं.
परंतु हे सर्वसामान्य करदात्यांना म्हणजे विशेषतः ग्रामीण भागातल्या, आता बऱ्यापैकी मोदी सरकारने काय केलंय की तुमचं PAN card Aadhaar card linking केलं असल्यामुळे, तुमचं बँक खातं लिंकिंग केलं असल्यामुळे तुमचे इच अँड एव्हरी ट्रान्झॅक्शन, प्रत्येक ट्रान्झॅक्शन तुम्हाला गव्हर्नमेंटच्या दायरेमध्ये, गव्हर्नमेंटच्या कुंडलीमध्ये तुमची कुंडली ती वेगळी तयार होते. मग तो सव्वीस एचा फॉर्म असेल, तो ए I S असेल, तो टी I S असेल, तुम्ही काय आर्थिक व्यवहार केले, किती कोटीचे केले, काय बँकेचा व्यवहार केला, तुम्ही क्रेडिट कार्डने किती व्यवहार केला, डेबिट कार्डने किती केला, तुम्ही रोखीचा व्यवहार किती केला, रोखीचे पैसे बँकेतून काढले किती, बँकेत डिपॉझिट केले किती, या प्रत्येकाला एक विशिष्ट मर्यादा घालून दिली आहे.
अगदी, अगदी. हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे प्रत्येक करदात्यांना माझं असं सांगणं राहील की त्यांनी त्यांचं आयकर विवरणपत्रक ते करपात्र असो किंवा नसो त्यांनी भरणं हे त्याच्या दृष्टीने, त्याच्या भविष्याच्या दृष्टीने, त्याच्या वारसांच्या दृष्टीने अतिशय योग्य राहील.
हं. बरं.
धन्यवाद.
क्या बात है! नक्कीच. जाता जाता एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की आपल्या सगळ्या आता ऐकणाऱ्या श्रोत्यांना आपण काय सल्ला द्याल एक अथॉरिटी पर्सन म्हणून, की कर भरणं का गरजेचं आहे आणि त्याचे फायदे कसे आहेत आणि एकूणच किती गरजेचं आहे कर भरणं, याविषयी काय सांगाल?
छान, अगदी छान प्रश्न आहे. सामान्य माणसाच्या, सामान्य करदात्याच्या हिताचा आहे आणि त्या दृष्टीने आपण तिकडं पाहिलं पाहिजे. सामान्य करदात्याला नेहमीच चिंता असते, विवंचना असते.
हं.
आपल्याला जर कोणत्या पद्धतीमध्ये पैसे जमा झाले असतील ते सरकारकडे समजलेत का, प्रत्यक्षात माहिती त्यांच्याकडे आहे का, आणि हे प्र प्रत्यक्षात उत्पन्न दाखवलं पाहिजे का, आपल्याला काय त्याच्यातनं त्रास होणार आहे का. प्रत्यक्षात सगळ्यात जी संकुचित अवस्था या करदात्याची जी असते ती म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडनं आलेली नोटीस.
त्या नोटिसीमध्ये प्रत्यक्षात काय विचारलं आहे, काय माहिती हवी याचा विचार न करता एक मोठी नोटीस आली म्हणजे आपल्या घरात धाडच पडणार आहे अशा पद्धतीची त्यांची धारणा होत असते. पण प्रत्यक्षात इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला घाबरण्याचं कोणतंही कारण नाही आणि त्यांच्याकडे जी माहिती असते त्याच्या संदर्भात ती फक्त क्लॅरिफिकेशन तुमच्याकडनं मागत असतात. प्रत्यक्षात तुम्ही जे काही क्लॅरिफिकेशन द्याल त्या क्लॅरिफिकेशनच्या आधारेच त्यांनी शेवटी उत्पन्न आहे किंवा नाही याबद्दलचा माहिती घेतली जाते. पण विवरणपत्र भरताना मात्र काही महत्त्वाच्या मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजे की आता या यंदाच्या वर्षी जरी सात लाख रुपयापर्यंत असलं तरी पुढल्या वर्षी बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न करमुक्त आहे, करपात्र नाही आहे.
बरं.
अशा वेळेला आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की जर आपलं उत्पन्न सहा लाख, सात लाख, आठ लाख रुपये असेल तर विवरणपत्र भरलं नाही तरी चालेल का, असा काही लोकांच्या मनात ग्रह असू शकतो.
हम्म.
त्यामध्ये मला एक कायदेशीर तरतूद आपल्याला सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे की कोणतंही करसवलत मागत असताना आपल्याला प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करणं बंधनकारक अनिवार्य आहे. त्यामुळं ज्या वेळेला तुमचं उत्पन्न जुन्या करप्रणालीमध्ये अडीच लाख रुपयाच्या आणि नवीन करप्रणालीमध्ये चार लाख रुपयापेक्षा जास्त होईल, पण बारा लाखाच्या आत असेल किंवा पाच लाख रुपयाच्या आत असेल जुन्या करप्रणालीमध्ये, तर तुम्ही रिटर्न दाखल करणं आवश्यक आहे. जर तुम्ही रिटर्न दाखल केलं नाही आणि तुमचं उत्पन्न पाच लाख रुपयापेक्षा आत असेल तर तुम्हाला एक हजार रुपयाचं शुल्क लागेल आणि जर पाच लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला पाच हजार रुपयाचं शुल्क मात्र द्यावं लागणार आहे. तर हे शुल्क अव्हॉइड करण्यासाठी आपण जरी उत्पन्न करपात्र नसलं तरी देखील प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करणं ही काळाची गरज आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जर तुमचा काही रिफंड येणार असेल आणि रिफंड दाखल करताना जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर जर तुम्ही विवरणपत्र वेळेत दाखल केलं तर तुम्हाला एक एप्रिलच्या वर्षापासून, एक एप्रिलच्या तारखेपासून डेट ऑफ असेसमेंट ऑर्डरपर्यंत तुम्हाला त्याचं व्याज मिळू शकतं आहे. पण जर समजा तुम्ही बिलेटेड रिटर्न दाखल केला म्हणजे मुदतीनंतर रिटर्न दाखल केलं तर मात्र तुम्हाला मुदती तारखेनंतर ज्या तारखेला दाखल केले त्या तारखेपासून तर प्रत्यक्षात तुमची जी काही असेसमेंट ऑर्डर झाली त्या तारखेपर्यंतच तुम्हाला फक्त व्याज मिळू शकेल. त्यामुळे व्याजाचं नुकसान टाळण्यासाठी वेळेत रिटर्न दाखल करणं ही काळाची गरज ठरणार आहे. चालू वर्षी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे.
हम्म.
त्या अंतिम तारखेच्या आत सर्वांनी प्राप्तिकर विवरणपत्र स्वयं कोणी न सांगता व्हॉलंटरीली त्यांनी ते भरलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आत्तापासूनच कालक्रमणा कार्यक्रमणा सुरू केली तर एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये तुमचे सर्व माहिती एकत्र करून उत्पन्नाची एकंदर धाटणी करून तुम्हाला रिटर्न भरता येईल. आणि तोच माझ्या या निमित्तानं आपल्याला सल्ला देऊ शकतो की तुम्ही अनुपालन करा, कायद्याच्या दृष्टीने जे काही विवरणपत्र दाखल करणं आहे त्याच्यासाठी विलंब करू नका, वेळेत रिटर्न दाखल करणं हे तुमच्या हिताचं आहे.
हम्म. नक्कीच.
धन्यवाद सर, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण सांगितली. तर मंडळी, आपण आज गप्पा मारल्या अ, ज्येष्ठ चार्टर्ड अकाउंटंट दिलीप सातभाई सर आणि त्याचबरोबर कर सल्लागार नितीन डोंगरे सर यांच्याशी. कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, पण तुम्ही ऐकत राहा radio Vishwas ninety point eight community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज.